जान्हवी डी पी दादांना म्हणते की घनश्याम हा त्याच्यावर दया दाखवायच्या लायकीचाच नाही आहे. का नेमकी अशी म्हणते ते आपण बघूयात. तर ती म्हणते की डी पी दादांना तुम्हाला माहिती आहे का काय झालं? ते म्हणतात की नाही, भांडण झालं एवढं माहिती आहे. मग जान्हवी म्हणते की अहो ह्या वैभव आणि त्याचं काहीतरी झालं, मग मी आपलं मस्करीमध्ये ॲज अ फ्रेंड म्हणून म्हटलं त्याला, काय रे लाज वाटते का तुला, तू त्याला गुरु मानतोस, तू म्हणतो की मला तो एक्सरसाइजमध्ये हे शिकवतो ते शिकवतो आणि त्याच्याशीच तू भांडतोय. त्यानंतर तू मला काय म्हणाला माहिती आहे की म्हणतो की तुझ्याकडं आहे का तुला थो थोडीशी शिल्लक लाज असेल तर दे मला. माझी एवढी सनक गेली ना, मी म्हटलं लात घालू का तुला. मग डी पी दादा म्हणतात की हां, तिथून पुढं ऐकायला आलं. मग जान्हवी म्हणते की काय माझ्याकडं लाज नाही आहे, अरे तू काय बोलतो ते तरी ध्यानात ठेव. मग त्यानंतर तो काय म्हणाला की तू कशी माझी लाज काढलीस मग. मग त्यानंतर डी पी दादा म्हणतात की अंकिता पण हेच बोलत होते की तो दयेच्या लायकीचा नाही आहे, हा ह्याचा चेहरा पाहून ती गेली त्याच्याकडे बोलायला. जान्हवी म्हणते की नाहीच आहे, तो त्याच्या दयेच्या लायकीचा नाही आहे, आता मी त्याच्याकडे बघणारसुद्धा नाही आहे. मग डी पी दादा म्हणतात की काय झालं होतं. मग वैभव म्हणतो की अहो असंच आपलं बो बसल्यावर बोलता बोलता, आणि त्यानंतर मग तो माझ्याकडे तिरक्या नजरेने बघत होता. मी तिला म्हटलं अरे तू बघायचं आहे तर सरळ बघ ना. मग तो मला वाकड्यात भांडत होता की तूच कशाला बघतो, मीच कशाला बघतो. मग डी पी दादा त्यानंतर म्हणतात की त्याला कसं आहे, आपण प्रेमाने जरी ओढून घेतलं आणि बोलायला लागलो ना तर तो वाकड्यातच शिरतो. तुम्हीच का मग असं केलं, तुम्हीच का तसं केलं. तर जान्हवी म्हणते की बावळट आहे तो.